राज्यात उद्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतं. पहिल्या दोन टप्प्यातील निवडणुकीपेक्षा तिसरा टप्पा हा चांगलाच चर्चेत राहिलाय, कारण बारामती, madha, अहमदनगर, जळगाव, सातारा, sangli आणि रत्नागिरी यासारख्या सर्वाधिक चर्चेमध्ये राहिलेल्या 14 मतदारसंघामध्ये उद्या मतदान होतंय. सर्वच पक्षांकडून या मतदारसंघातील निवडणूक जी आहे ती अत्यंत प्रतिष्ठेची करण्यात आली आहे. त्यामध्ये मग नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे यांनी प्रचाराची अक्षरशः राळ उडवून दिली होती. आघाडीकडून देखील शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, धनंजय मुंडे, पृथ्वीराज चव्हाण यांनी या मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार केलाय. आता उद्या या उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद होत आहे.
राज्यात तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाची उत्सुकता. सर्वच राजकीय पक्षातील दिग्गजांचं भवितव्य पणाला. 14 मतदारसंघातील लढतीकडे अवघ्या राज्याचं लक्ष. लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील 14 जागांचा समावेश आहे. या जागांसाठी उद्या मतदान होत आहे. सर्वात तुल्यबळ लढत म्हणून या टप्प्याकडे पाहिलं जात आहे. मतदानाची सर्व तयारी झाली असून निवडणूक आयोगाचे कर्मचारी मतदान पार पाडण्यासाठी सज्ज झालेत.
मी सध्या बारामती विधानसभा मतदारसंघातल्या या वखार महामंडळाच्या गोदामात आहे. या ठिकाणाहून बारामती विधानसभा मतदारसंघातल्या मतपेट्यांचं वितरण केलं जात आहे. वेगवेगळ्या भागातल्या मतपेट्यांचं या ठिकाणी वेगवेगळे टेबल ठेवण्यात आलेले आहेत. एकूणच बारामतीमध्ये निवडणुकीची जय्यत तयारी करण्यात आल्याचं दिसतंय.
भाजपसाठी प्रतिष्ठेची लढत. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि congress चे विलास चौताडे यांच्यात थेट लढत होते. दानवे सलग पाचव्यांदा खासदारकीची निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची तर congress साठी अस्तित्वाची आहे. चौरंगी लढतीत काय होणार? औरंगाबादेत शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे, congress चे आमदार सुभाष झांबड, एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील आणि शिवस्वराज्य पक्षाचे आमदार हर्षवर्धन जाधव यांच्यात प्रमुख लढत होते. जाती धर्माच्या आधारावर काही पक्षांकडून मतांची जुळवणी करण्याचा प्रयत्न होताना दिसेल. पवारांवर हल्ला, सुप्रिया सुळेंना आव्हान. बारामतीचा गड काबीज करण्यासाठी भाजपनं शरद पवारांवर हल्ला करण्याची रणनीती आखली आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे आणि कांचन कुल यांच्यात चुरशीची लढाई होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अर्ध्या मंत्रिमंडळानं इथं सभा घेतल्या. दोन मित्र आमने सामने. solapur आतील madha लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे आणि भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यात लढत होते आहे. खऱ्या अर्थानं ही लढत शरद पवार विरुद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशीच आहे.
madha लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी ही निवडणूक प्रशासनाकडून आता पूर्ण झालेली आहे. एकूणच आपण जर बघितलं तर ह्या 2025 मतदान केंद्रापैकी जवळपास 20 मतदान केंद्र हे संवेदनशील मतदान केंद्र म्हणून संबोधले जातात. जे 20 संवेदनशील मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी पोलिसांच्या छावण्या देखील उभारलेल्या आहेत.
उदयनराजे नरेंद्र पाटील समोरासमोर. साताऱ्यात आघाडीचे Udayanraje Bhosale आणि युतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्यातच मोठी लढत पाहायला मिळणार आहे. दोन्ही उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत निवडणूक अधिक औत्सुक्याची केली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात एकांगी वाटणारी निवडणूक अखेरच्या टप्प्यात दुरंगी झाल्याचं दिसतंय. निष्ठावंत नाराजांमधली लढाई. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मुख्य लढत विनायक राऊत आणि निलेश राणे यांच्यामध्येच होणार आहे. त्यात शिवसेनेचा भर आपल्या वर्षानुवर्षाच्या पायावर असून स्वाभिमानचा भर मात्र भाजप राष्ट्रवादीसह सर्वच पक्षातील नाराजांवर आहे. शेवटच्या टप्प्यात चुरस वाढली. जळगाव लोकसभा मतदारसंघात खरी लढत ही भाजपचे उन्मेष पाटील आणि राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर यांच्यातच आहे. अंमळनेरमध्ये भाजपनं आयोजित केलेल्या युतीच्या मेळाव्यात पक्षाचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांनी व्यासपीठावर माजी आमदार VS Patil यांना मारहाण केल्याचा मुद्दा राज्यभर गाजला. यासह पक्षानं ऐनवेळी आमदार स्मिता वाघ यांची उमेदवारी कापून आमदार उन्मेष पाटील यांना उमेदवारी दिल्याचा मुद्दाही प्रचंड वादग्रस्त ठरला. भाजप काँग्रेसमध्येच खरी लढत. रावेर लोकसभा मतदारसंघासाठी शेवटच्या क्षणापर्यंत congress की राष्ट्रवादी हा तिढा कायम होता. अखेरीतली लढत ही भाजपच्या रक्षा खडसे आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांच्यात आहे. गेल्या महिनाभर प्रचाराची राळ उडवून देणाऱ्या उमेदवारांचं भवितव्य आता मतदारांच्या हाती आहे. उद्या येणाऱ्या मतदानाला कसा प्रतिसाद मिळतो त्यावर उमेदवारांच्या हार जीतचा फैसला होणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.